की वर्षानुवर्ष ज्यांना मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं होतं, गिळायचं होतं, कदाचित गुजरातला जोडायचं होतं किंवा वेगळं ठेवायचं होतं, हे प्रयत्न मुंबईला जिंकू शकत नाही तर काय करायचं मग? एका उद्योगपतीच्या घशात घालायची मुंबई. संपूर्ण मुंबई प्रत्येक गल्ली ही खोदून ठेवली, खोदून ठेवली ना. आणि होय, मी भ्रष्टनाथ मिंदेच बोलणार, कारण ते भ्रष्ट आहेच, त्याच्यामुळेच तर पळायला लागलं होतं त्यांना गुवाहाटीला.
राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतील मुलुंड येथील कालिदास सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने लढा आपल्या मुंबईचा या मोहिमेअंतर्गत काल एक महत्त्वपूर्ण मेळावा पार पडला. यामध्ये आदित्य ठाकरे यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना संबोधित करत धारावी पुनर्विकास प्रकल्पावर ठाम भूमिका मांडली.
पण ह्याच भ्रष्टनाथ मिंदेंमुळे आज आपण पाहतोय BSTचे काय हाल झालेत. दरवाढ झाली की नाही झाली? आपल्या वेळी BST 5 kilometre किती रुपयात जायचो आपण, 10 किलोमीटर किती रुपयात जायचो आपण, 15 किलोमीटर किती रुपयात जायचो, आणि कुठूनही कुठे जर 20-15 किलोमीटरच्या पुढे जायचं असेल तर 20 रुपयात आपण जाऊ शकत होतो. आता भाडेवाढ झाल्यानंतर किती झाले? दुप्पट. आणि बसेस वाढल्यात का? वेळेवर पगार मिळतात का? BMC कर्मचाऱ्यांना पगार मिळतात का? नाही मिळत आहेत. मग ह्या हाल मुंबईचे कोणी करून ठेवलेत? सगळं काहीच जे चांगलं चाललं होतं ते लुटायचं, लुटायचं, लुटायचं. आणि हे लुटायचं म्हणजे नुसतं मुंबईची तिजोरी खाली करायची नाही ना, मुंबई आपली जी आपल्या मराठी माणसांची, तुमची आमची सर्वांची मुंबई आहे, ही देखील त्यांना आपल्या हातातून खेचून घ्यायची आहे.
की या लोकांनी कशी कशी घाण करून ठेवली आहे. पाण्याने रस्ते धुतले पाण्याने, आणि नंतर त्याच पाणी, आता ते पाणी कुठलं होतं माहिती आहे, इतके किडे होत होते, इतके किडे होत होते की तिथे लोकांना राहणं मुश्किल झालं होतं. त्यामुळे अशा काही गोष्टी ज्या आपल्याला आपल्या लोकांपर्यंत सांगाव्या लागतील आणि ज्या लोकांच्या खिशाला आता कैची लागते, जी आम्ही कधीच लागू दिली नाही. अगदी साधं उदाहरण घ्या, BSTचं भाडं वाढवलं की नाही, भाडं वाढवलं की नाही, म्हणजे जे आपण अनेक वर्ष टाळत टाळत आलेलो असताना या 3-3.5 वर्षामध्ये जे जे नको व्हायला पाहिजे ते ते ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये झालं. आणि म्हणूनच आपल्याला मुंबईसाठी आपला जो लढा आहे तो आपल्या मुंबईसाठी आहे.
या प्रसंगी मालाड विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी जागृतशी बोलताना सांगितले की सरकारचा मनमानी कारभार आम्ही चालू देणार नाही आणि जनतेच्या हितासाठी आम्ही सदैव जनतेच्या पाठीशी उभे राहू.
आज आपण बघतो विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मढमध्ये जे वातावरण निर्मिती झालेली अक्साला, आज तुम्ही बघता आम्ही मढ 49मधून माझी मिसेस प्रभात समिती अध्यक्ष होती आणि नगरसेविका आहे. आज तिकडे हा प्रकल्प आमच्याकडे येणार आहे आणि आणणार आहेत ते, त्याच्यामुळे निषेधार्थ आम्ही आज उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या मीटिंगसाठी आलेलो आहोत.
सर, भविष्यामध्ये असे प्रकल्प येऊ घातलेले आहेत आणि जर त्याला आपल्याला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर कुठल्या प्रकारचं नियोजन केलं जात आहे?
आज तुम्हाला माहिती आहे, आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही ऐकतोय आणि आमचे युवा सेना प्रमुख आहेत आदित्य साहेब, त्या हिशोबाने आम्ही ऐकतो आणि आज याच्यावर ते स्वतः बोलतील आणि त्याच्यावर सगळं ठरेल, त्या हिशोबाने आम्ही नियोजन करणार आहोत.
सर, नागरिकांकडून तुम्ही काय अपेक्षा करताय?
नागरिकांचं तुम्हाला माहिती आहे, मढमध्ये तुम्ही बघता, आमच्या मुंबईमध्ये बघता, नागरिक बरोबर आपले आहेत आणि नागरिक नेहमी आमच्याबरोबर असतात आणि साहेबांबरोबर राहतात.
आता आपल्यासोबत शाखा क्रमांक 108चे शाखा प्रमुख शैलेश पवार जे आहेत. शैलेशजी, सर्वात पहिला प्रश्न की आज जी आपली सभा आयोजित करण्यात आलेली आहे, कसं वाटतं एकंदरीत, काय सांगाल?
हा एक नवा जोश, नवा उत्साह या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी आज हा सुवर्ण दिवस मानावा लागेल. ज्या पद्धतीने आदित्य साहेब आपली भूमिका मुंबईकरांसाठी मांडतायत आणि त्याची सुरुवात या मुलुंड नगरीतून होते याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ज्या धारावीवासियांचं पुनर्वसन विविध ठिकाणी होतं आहे ते त्याच ठिकाणी व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे आणि सर्व पक्षाची, मुंबईकरांची सुद्धा अपेक्षा आहे, जो व्यक्ती राहतो त्याच ठिकाणी त्याचं पुनर्वसन व्हावं. पण ज्या पद्धतीनं सरकारनं हे धोरण अवलंबलेलं आहे, विस्थापित केलेलं आहे त्या लोकांना, त्या विरोधात आणि ज्या पुनर्वसनाच्या नावाखाली मुंबईची लूट करून जेवढी जास्त जमीन अडाणीला देता येईल ती दिलेली आहे, ती लूट थांबवण्यासाठी आजचं हे आंदोलन, आजची सुरुवात या ठिकाणावरून होते, याचा आम्हाला अभिमान आहे.
अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.